अरे दे आता गांधीकडे दे. गांधी झाले एक एक फोटो साठी काय येतात.
हॅलो, युवासेना पदाधिकारी नीरज कुमार यांना विनंती करतो की दोन शब्द त्यांनी बोलावे.
महाराष्ट्राचं खच्चीकरण करताय, त्याच्या विरोधात आणि त्याच्या निषेधार्थ आपण या ठिकाणी सर्वजण जमलेले आहोत. सत्तेत जी बसलेली लोक आहेत ते वारंवार मराठी माणसाचा आणि मराठी भाषेचा आणि मराठी लोकांचा, त्याचबरोबर महाराष्ट्र राज्याचा अपमान करतायत. त्या लोकांना अजिबात महाराष्ट्राची काही घेणं देणं नाही. त्या लोकांनी दिल्लीश्वरांची गुलामी स्वीकारलेली आहे. त्यांना महाराष्ट्रावरती प्रेम नाही. परंतु या ठिकाणी आम्हा शिवसैनिकांना आणि या शिवसेना प्रेमी जनतेला या महाराष्ट्रावरती प्रेम आहे. महाराष्ट्राचं रक्षण करणं, महाराष्ट्राचा स्वाभिमान जपणं हे आमचं आद्य कर्तव्य आहे. म्हणून या ठिकाणी आम्ही बहुत संख्येने या ठिकाणी जमलेलो आहोत. सरकारला अजिबात लोकांची पर्वा नाही. गरिबांना गरीब करायचं आणि श्रीमंतांना अजून श्रीमंत करणाऱ्यांचं सरकार आहे. हे ठेकेदारांचं सरकार आहे, हे व्यापाऱ्यांचं सरकार आहे. गोरगरिबांवरती अजिबात लक्ष नाहीये. मग ते गल्ली ते दिल्ली पर्यंत या भारतीय जनता पक्षाच्या आणि एनडीएच्या सरकारला लोकांच्या प्रश्नांवरती अजिबात त्यांना चिंता करत नाहीये. आज आपले जे रस्ते असतील, कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे जे रस्ते असतील, जणू काय महाराष्ट्रभरामध्ये महानगरपालिकेमध्ये सगळ्यात निकृष्ट दर्जाचे रस्त्यांची स्पर्धा लागलेली आहे आणि कल्याण डोंबिवली महानगरपालिकेला निकृष्ट रस्त्यांची स्पर्धेमध्ये पहिला आणि अव्वल क्रमांक मिळवायचा आहे. आज निवडणूक आयोगाचा जे कारभार सुरू आहे ते खरं म्हणजे ते लोकशाहीला धोका आहे. आज राहुल गांधींनी अनेक प्रश्न त्या ठिकाणी पत्रकार परिषद घेऊन निवडणूक आयोगावरती उपस्थित केले. खरं तर निवडणूक आयोगांनी त्याच्यावरती उत्तर द्यायला हवं होतं, परंतु राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब त्याच्यावरती उत्तर देत आहेत. खरं म्हणजे तुम्ही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहात का निवडणूक आयोगाचे प्रवक्ते? हे निवडणूक आयोग भारतीय जनता पक्षाचा बी टीम म्हणून काम करताय, म्हणून लोकांचा स्वतंत्र संस्था असलेल्या निवडणूक आयोगावरती देखील विश्वास राहिलेला नाहीये. आज अनेक प्रश्न महाराष्ट्रात असताना आज जनावरांवरती मांस विक्रीवरती, त्या कोल्हापुराच्या हत्तीवरती आपल्या महाराष्ट्राचं राजकारण फिरत आहे. लोकांचे अनेक प्रश्न, लोकांच्या अनेक समस्या बाजूला राहिल्यात. विधानसभेमध्ये महाराष्ट्र राज्याचे मंत्री जुगार खेळताना 22-22 मिनिटं त्या ठिकाणी मोबाईलवरती रम्मी खेळतायत. मुख्यमंत्र्यांचा भाषण सुरू असताना शंभूराज देसाई त्या ठिकाणी तंबाखू खात आहेत. म्हणजे तुमच्या मनात लोकांच्या प्रश्नांवरती अजिबात तुम्हाला चिंता नाही. तुम्ही या सगळ्या विषयांना गंभीरतेने घेत नाहीये. मुळात हे तुम्ही लोकांची सेवा करण्यासारखं सरकार करण्यासाठी सरकार असतो, परंतु तुम्ही लोकांच्या प्रश्नांवरती बोलण्याविषयी तुमची तिजोरी कशी भरता येईल त्याच्याकडे तुम्ही प्रयत्न करतायत. आज हे जनाक्रोश आहे, या ठिकाणी लोक जमलेले आहेत महाराष्ट्राच्या प्रश्नावरती, मराठी माणसाच्या प्रश्नांवरती. हे आक्रोश जर वेळीच सरकार सावध झाला नाही, जागा झाला नाही, तर हा आक्रोश एका क्रांतीत घडेल. जनतेचा आवाज तुम्हाला दाबता येणार नाही. आम्ही छत्रपती श्री शिवाजी महाराजांच्या आणि बाळासाहेबांच्या विचाराचे या ठिकाणी वारस आहोत. महाराष्ट्रासाठी लढणं आणि महाराष्ट्राच्या रक्षणासाठी संघर्ष करणं हेच आमचे संस्कार आहेत. बोलण्यासाठी अनेक विषय आहेत, अनेक समस्या आहेत, परंतु या ठिकाणी वेळेची मर्यादा आहे. आम्ही कायद्याचं पालन करतो या ठिकाणी, म्हणून तूर्त थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हे जन आक्रोश आंदोलन अख्ख्या महाराष्ट्रात माननीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे साहेबांनी दिलेल्या आदेशाने होत आहे. कलंकित मंत्री, भ्रष्टाचारी मंत्री व म्हणजे जी गोपनीयतेची व याची शपथ घेतलेले मंत्री आज उघडपणे जो राज्यमंत्री आहे तो सावली बार चालवतो, भरत शेठ गोगावले सारखा मंत्री ओम स्वाहा फाट करतो, म्हणजे काली जादू करतो. संजय शिरसाट हे मंत्री असून पैशाच्या बॅगा उघड्या ठेवून सिगरेट पिताना दिसतात ते लोकांना. आणि यांना पुरावे पाहिजे की कसले पुरावे पाहिजे, तर म्हणजे आमच्यावर आरोप झाले त्यांचे पुरावे द्या. अरे पुरावे लोकांनी दिलेले आहेत. आणि या भ्रष्ट कलंकित मंत्र्यांना जोपर्यंत सरकार हटवत नाही, माणिकराव कोकाटे शेतकऱ्यांचे प्रश्न सोडून विधान सभेमध्ये तो रमी खेळत होता 22 मिनिटं, असे मंत्री जर या महाराष्ट्राला लाभले असतील त्या सुसंस्कृत महाराष्ट्राला कलंक लागलेला आहे. या कलंकित मंत्र्यांना ताबडतोब हटवण्यासाठी तसेच राजीव गांधी आपले राहुल गांधी यांनी आज जो निवडणूक आयोगावर मोर्चा नेला होता तिथली दडपशाही बघितली, म्हणजे प्रश्न विचारले निवडणूक आयोगाला पण उत्तर कोण देतंय तर भारतीय जनता पार्टीचे मुख्यमंत्री. त्यांचा काय संबंध आहे? तो झिरो संबंध आहे. म्हणजे तुम्ही मतांची चोरी करून हे केले. आज कल्याण पूर्वाला पण तीच परिस्थिती आहे जी राहुल गांधी यांनी सांगितली की दुबार मतं, स्थलांतरित मतं व मतदार यादीमध्ये घोळ. त्यांनी जसं सांगितलं एका घरावर 80-80 नावं आहे, तसंच कल्याण पूर्वच्या मतदारसंघामध्ये सुद्धा हीच परिस्थिती आहे आणि वेळोवेळी आम्ही त्यांना मागणी केलेली आहे, पण त्याच्यात ढचं म होत नाही. जे BLO दिलेले आहेत बूथ लेवल ऑफिसर, ते सुद्धा व्यवस्थित काम करत नाही. 0% त्यांचं हे आहे, म्हणजे मतदार यादी सुधारायची नाही. आणि कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत सुमित कन्स्ट्रक्शनला कचऱ्याचा ठेका देण्यात आला आहे, जे वर्षभरामध्ये 85 कोटी त्यांना द्यायचे आहे. 10 वर्षाचा ठेका आहे, म्हणजे 850 कोटी त्यांना द्यायचे आहेत. आणि या 850 कोटीचं रोजचं जर परफॉर्मन्स बघितला तर 0 परफॉर्मन्स आहे. आज जर तो रस्त्याला झाडू मारणारा होता कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचा, त्या पद्धतीने कुठं झाडू, कचरा, पाणी याची सगळी दुर्दशा झालेली आहे. तरी या कलंकित मंत्री व हे सर्व प्रशासन भ्रष्टाचारी यांना ताबडतोब पुढच्या निवडणुकीत किंवा येणाऱ्या निवडणुकीत लोक दणका देतील हे विश्वास आहे.
ठिकाणी महाराष्ट्रभर माननीय उद्धवसाहेब ठाकरे शिवसेना पक्षाच्या वतीने महाराष्ट्रात चाललेल्या भ्रष्ट मंत्री कारभाराचा या ठिकाणी उद्रेक झालेला आहे. महाराष्ट्रभर या आंदोलनाची तीव्रता दिसते. गेले निवडणुका झाल्यापासून आपण जर बघितलं असेल तर या भ्रष्ट कारभाराशिवाय या महाराष्ट्रात दुसरं काही दिसत नाही. लोकांचे अनेक प्रश्न या ठिकाणी असताना देखील अनेक मंत्री भ्रष्टाचाराच्या आरोपाखाली कलंकित झालेले आहेत आणि त्याचा निषेध करण्यासाठी आज या ठिकाणी उद्धवसाहेब ठाकरे यांच्या पक्षाच्या वतीने आज हे आंदोलन या ठिकाणी करण्यात येत आहे.
महाराष्ट्रामध्ये हा जन आक्रोश मोर्चा त्या ठिकाणी निघालेला आहे. लोकांचा खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी सहभाग आहे. याचा अर्थ त्या ठिकाणी लोकांमध्ये या सरकारविरुद्ध तीव्र अशी नाराजी आहे आणि त्यामुळेच आजचा जो प्रसंग आहे हा आमचे पक्षप्रमुख उद्धव साहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हे आंदोलन सुरू आहे. आपण बघितलं असेल, आजपर्यंत एखाद्या वस्तूची चोरी होते, या लोकांनी पक्ष चोरला, चिन्ह चोरलं आणि आता सत्ता देखील चोरली, मतं चोरली आणि मताच्या जीवावरती सत्तेवरती आले, याचा अर्थ त्यांनी सत्ता देखील चोरलेली आहे. आणि अशा प्रकारचं सत्ता चोरून या ठिकाणी लोकांच्या सेवेचं आणि या महाराष्ट्राच्या विकासाचं आव आणणारा, दिखाऊवृत्ती दाखवणारा हे सरकार, याचा जेवढा त्या ठिकाणी आपण निषेध करावा तेवढा थोडाच आहे. आपण बघितलं असेल, बीड मधलं जे प्रकरण आहे, महाराष्ट्रातलं बीड बिहार बनतं की काय अशा प्रकारचा प्रश्न आहे. त्याच्यावरती देखील त्या ठिकाणी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री त्या ठिकाणी गप आहे. म्हणजे एक नव्हे दोन नव्हे 10-10 मर्डर होऊन देखील त्या ठिकाणी आरोपी अजूनही त्या ठिकाणी सापडत नाही.
जो मुख्य आरोपी आहे त्याला त्या ठिकाणी क्लीन चिट दिली जाते. कृषी मंत्री जे असताना शेतकऱ्यांबाबत जो घोटाळा केलेला आहे त्याबाबत क्लीन चिट दिली जाते. आपण बघितलं असाल, मंत्रालयामध्ये त्या कॅन्टीनमध्ये त्या ठिकाणी संजय गायकवाड त्या ठिकाणी मारतायत ते काय बिचारा गरीब वेटरला. संजय शिरसाट त्या ठिकाणी बघितलं असेल, त्याच्या वक्तव्यामध्ये काही तथ्य नाही, मनालाही त्या पद्धतीने बरगळत आहेत. गोपीचंद पराडकर बघितलं असेल, विधान भवनामध्ये हाऊस चालू असताना त्या ठिकाणी मारामारी गुंड घेऊन त्या ठिकाणी जायचं आहे. म्हणजे ज्या लोकांना आम्ही निवडून दिलंय, लोकप्रतिनिधींना आम्ही त्यांना निवडून दिलेलं असताना त्यांनी विकासाचे कामं करण्याच्या ऐवजी हे सरकार दारू, पत्ते आणि सत्ता, डान्स बार याच्यामध्ये त्या ठिकाणी अडकलेलं आहे आणि लोकांना याची प्रचंड अशी चीड आहे. कारण महागाई एका बाजूला वाढते, आपल्याला खोटं वाटत असेल आणि एवढ्याने जर त्या ठिकाणी ते ऐकलं नाही तर याच्या पुढचे जे त्या ठिकाणी आंदोलन असेल ते अतिशय तीव्र स्वरूपात असेल. यांच्या आमदार खासदारांना त्या ठिकाणी रस्त्यावरती फिरून देणार नाही, अशी या प्रसंगी आम्ही त्या ठिकाणी त्यांना चेतावणी देत आहोत. या ठिकाणी माझे दोन शब्द संपवतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.